दिनांक सात सात दोन हजार चोवीस रविवार रोजी सातपुड्यातील शिरपूर तालुक्यातील बोरपाणी गावात आज आदिवासी सण उत्सवातील पहिला सण नेवपी दितवाऱ्या सणाचे पूजन केले गेले. बघूयात नेमका हा सण काय असतो. संकलन दशरथ पावरा.
नमस्कार, मी दशरथ पावरा, शिरपूर तालुक्यातील सातपुड्या पायथ्याशी वसलेल्या बोरपाणी गावामधून. आज आपण आदिवासी समाजातील पहिला जो सण आहे, ज्याला आपण नेपी असे म्हणतात, त्या नेपी पूजनाला आज ग्रामस्थ, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, गावातील पुजारा लाडिया बाबा, गावातील प्रथम नागरिक रामदास पावरा, गावातील डायला देवसिंग बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीने आज नेपी पूजनाचा कार्यक्रम होत आहे. या नेपी पूजनाबाबत आपण गावाचे प्रथम नागरिक श्री रामदास पावरा यांच्याशी थोडंसं नेपीबाबत आपण थोडीशी चर्चा करूया. पाटील साहेब, तुमच्या गावात आज नेपी पूजन होत आहे, हा आदिवासी समाजातील पहिला सण आहे का?
हो, पहिला सण आहे.
पहिला सण आहे. नेपी पूजन हा पहिला सण आहे. या सणापासून तुमचे आदिवासी समाजातील पुढचे सण सुरू होतात का?
हो, आता नेपीपासून पुढं आम्ही दिवा काढतो. तेव्हा इथे आम्ही निपीमध्ये मानता जोडतो, मग देवाला आम्ही त्याची मानता फेड करतो.
निवपीपासून हे मानता जोडतात, त्यानंतर याच्यानंतर जो सण येणार आहे दिहावा दिवावी, यानंतर या गावातील लोकांना सुख शांती रा ठेवायला पाहिजे, यासाठी हे प्रतिष्ठित व्यक्ती सर्व गावाला सुखी शांती ठेवावं म्हणून हे या आज निवपीच्या उत्सवाला ते प्रत्येक जे निसर्ग देवता आहेत, प्राकृतिक देवता आहे, वाघदेव, बापदेव, नागदेव जे आहेत त्या लोक त्या देवतांना हे विनंती करून गावाच्या बाबत ते प्रार्थना करत असतात. धन्यवाद बाबा, तुम्ही आम्हाला या निवपीबाबत, संस्कृतीबाबत माहिती दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.